तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या चा अत्याचाराविरोधात भोई समाज आक्रमक धडगाव भोई समाजातर्फे करण्यात आला घटनेचा निषेध नमस्कार गुलजारपूर येथे एका तेरा वर्षीय भुई समाजाच्या वर चमुकलीवर अत्याचाराची घटना घडली होती या प्रचाराच्या घटनेनंतर भोई समाजात तीव्र संताप असून राज्यभर त्याचा निषेध करण्यात येत असून नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव शहरात देखील भोई समाज बांधवांच्या वतीने घटनेचा तीव्र निषेध करत तो नामक गुन्हेगारावर फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालून पीडिताला न्याय मिळवून द्यावा आणि गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे अकोला या ठिकाणी झालेल्या घटनेच्या निषेधार्थ समाज युवा मित्र परिवार व युवा यांच्या वतीने तहसील कार्यालय या ठिकाणी निषेधार्थ निवेदन देण्यात आलेले आहे ज्या नराधमाने हे कृत्य केलेले त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी आमच्याकडनं मागणी करण्यात आलेली आहे